या परिसरामध्ये अनेक बांगलादेशी रोहिंगे या परिसरामध्ये आढळलेत आणि आतंकवाद्यांचा सुद्धा संपर्क असलेला हा एरिया आहे आपण सगळ्यांनी पाहिला असेल मीडियावर आत्ता पण शहरामध्ये कुदळवाडीमध्ये एक भीषण आग लागलेली आहे तिथे आणि त्या संदर्भामध्ये मी आत्ता मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींशी बोललो अशा संदर्भातल्या त्या कुदळवाडी परिसरामध्ये अनधिकृतपणे जे व्यवसाय करतायत आणि तुम्ही पाहिलं असेल मागच्या काळामध्ये या परिसरामध्ये अनेक बांगलादेशी रोहिंगे या परिसरामध्ये आढळलेत आणि आतंकवाद्यांचा सुद्धा संपर्क असलेला हा एरिया आहे आणि अनधिकृतपणे भंगार व्यवसाय चालत असताना स्क्रॅपचे व्यवसाय चालत असताना त्यांना कुठल्याही प्रकारचं लायसन नाही आणि अनधिकृतपणे ते चालवतात त्यामुळं अशा प्रकारच्या घटना तिथं घडता आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण आहे सकाळी जी आग लागली होती अजूनही त्याच प्रकारे त्याच्यापेक्षा भीषण चालू आहे त्यामुळं अशा प्रकारच्या एरियामध्ये कठोर कारवाई करण्यासंदर्भातले आदेश आदरणीय देवेंद्रजींनी या संदर्भातले त्या संबंधित प्रशासनाला आमच्या इथले दिलेले आहेत मी त्या संदर्भामध्ये दे आत्ताच देवेंद्रजींशी बोलून आलो त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी त्या संदर्भातले आदेश त्या ठिकाणी दिलेत अशा अनधिकृतपणे चाललेले जे पण बेकायदेशीर चाललेले जे व्यवसाय आहेत त्या ठिकाणचे बंद करून त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य प्रशासन यांच्या माध्यमात कठोर अशी कारवाई करण्यासंदर्भातले आदेश आदरणीय देवेंद्रजींनी दिले आहे हो मी आता राज्यपालांचं हे झालं की मी तिकडे निघणार आहे पण अशा संदर्भामध्ये याच्या मागे वारंवार अशा प्रकारच्या घटना घडल्यात आणि अनेक लोकांचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे आजूबाजूला राहणारे जे पण आमच्या सोसायटीत आरक्षेत नागरिक आहेत त्यांना याचा फार मोठा त्रास होतो त्याच्याकरता त्याच्यावर कठोर कारवाई करण्यासंदर्भातली भूमिका मी आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे मांडली आणि त्यांनी त्या संदर्भातले निर्देश खाली प्रशासनाला दिले आहेत नाही ना नाही ही तो एरियाच पूर्ण कुदळवाडी हा एरियाच पूर्ण हा अनधिकृतपणे त्या ठिकाणी स्क्रॅप जाळलं जातं स्क्रॅप जमा केलं जातं ते नदीमध्ये टाकलं जातं अशा प्रकारचे वारंवार केसेस मी मागच्या पाच वर्षामध्ये सोपा आलेले आहेत पिंपरींचोड शहरातल्या त्या आजूबाजूच्या परिसरातल्या नागरिकांनाही माहिती आहे त्यामुळे त्या ठिकाणी कठोर कारवाई करण्यासंदर्भातली भूमिका माझी पहिल्यापासून होती विशेषतः बांगलादेशी त्या मार्गामध्ये जास्त राहतात त्याकरता आमची कठोर कारवाई करण्यासंदर्भातली भूमिका होती